कथोरे यांच्यात राजकीय युद्ध पेटले. या सगळ्यांची सुरुवात म्हात्रेंनी केली होती. विधानसभेच्या निवडणुकीत कथोरेंच्या विरोधात प्रचार व कथोरेंना पराभूत होण्यासाठी वामन म्हात्रेंची एडीचोटीचा जोर लावला होता.
जो निर्णय होईल त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असेल. नाहीतरी विधानसभा मी एकट्यानेच लढलेली आहे, सगळे विरोधात होते. त्यामुळे विधानसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे का या ठिकाणी भारतीय जनता पार्टी निश्चितपणे मजबूत आहे आणि कोणीही बरोबर येतील त्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न करू, बरोबर येणार नसेल त्यांच्याशिवाय भाजप एक हाती सत्ता जिंकेल असं.
कथोरेंनी पालिकेतील भ्रष्टाचाराचे आरोप केल्यानंतर म्हात्रे यांनी कथोरेंविरुद्ध बोलायला सुरुवात केली.
फक्त ते बोलायचं म्हणून तुम्हाला बोलतात. गेली पंधरा वर्ष त्यांना अनुभव आहे. त्यांनी नेहमीच आमच्या विरोधात निवडणूक लढवलेली आहे. कोणाची काय ताकद आहे ती त्यांनी पुन्हा त्यांची इच्छा असेल तर आजमावून बघावी. वामन म्हात्रे आणि त्यांची टीम तयार आहे.
पण एकोणीस सप्टेंबरला म्हात्रे यांनी कथोरेंना सोशल मीडियाद्वारे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि शहरात संभ्रम निर्माण झाला.
नाही जनाची तर मनाची तर ठेव. कशाला हे सगळं करतोस? चांगलं जीवन जग की.